आपल्याकडं वारजे पोटेशनला एकोणीस तारखेला रात्री साडे अकरा वाजता इथे एक पदाधिकारी आहेत निलेश गारे यांच्या गेटात त्यांची गाडी होती त्या गाडीवरती फायर होऊन आरोपी पळून गेले आहेत असा कॉल होऊन तो गुन्हा दाखल आपल्याकडे झालेला आहे आमच्या दुसरा वारजे पोटेशनला त्या तपासामध्ये आपल्या वारजे पोटेशच्या सर्व टीमने सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या भरपूर मेहनत घेतली हेच्यावरून काय टेक्निकल अनालिसिस करून आणि बाकीचे काही एवढेच याच्यावरून यातील जे चार आरोपी निष्पन्न आहेत चारीपैकी तीन आरोपी आपण काल त्यांना अटक केलेलं आहे आणि त्यांच्या त्यांनी तो गुन्हा केलेला कबूल केलेला आहे एक जो आरोपी आहे संकेत मात्रा नावाचा तो अजून आपल्याकडं वॉन्टेड आहे त्या आरोपींनी काही गुन्हा यांचा काही वाद आहे त्या वादातून ही प्रथमदर्शनी हा प्रकार निष्पन्न होत आहे परंतु याच्यात अजून सुद्धा काही गोष्टी घडामोडी समोर येऊ शकतात त्या दृष्टी सुद्धा पुण्याचा तपास सुरू आहे आज या सर्व आरोपींना आज कोर्टात हजर केलं जाईल त्यानंतर पुढची केशरवर घेऊन पुढचा तपास जो आहे आणि बाकीचे वेपन्स युज असतील किंवा व्हेकल असतील या गोष्टीचा तपास पुढे केला जाईल परंतु प्राथमिक दृष्ट्या आज याच्यामध्ये जुना वाद याचा आहे असं निष्पन्न होत आहे परंतु याच्या तपासामध्ये अजून सुद्धा वेगवेगळ्याला अँगल असू शकतात आरोपीच्या मध्ये किंवा अन तपास पुढे गेल्यानंतर त्याच्यात लागतो काँक्रीट कारण किंवा कसं म्हणायचे फक्त नक्की जरा आपलं सर सुरुवातीला निरेश आहे यांनी वेपन पण सुद्धा घेतलेला होता तो दिला नाही राहत शहरातही त्यांनी कसा आपल्या केला होता म्हणून हे सगळं कडून आणलं असं काय आहे समजा मी नाही सांगता निलेश गरायान यांनी पोलिस कुटींसाठी अर्ज केला होता तो जे ठरलाय तसे वेपन लायसन्स पण

आवश्यक पडल्यास त्यांना सुद्धा चौकशी करून देतील या प्रकाराने काय काय आपण जप्ता केलेला आहे आता याच्यामध्ये सध्या आरबी आपल्याकडे अटक आहे तीन आरोपी आपल्याकडं नगर पुरुषांच्या त्यांचा एक आरपी वाटण आहे आणि या खोट्यात त्यांना पोटाच प्लाज केला जाईल आणि मदत करून पुढच्या तपासण्याचं केलं जातं सध्या आपल्याकडे मुण्यात वापरलेली जी थारगाडी आहे ती थारगाडी आपण जप्त केलेली आहे ती लोणजेमध्ये एका पारगे नावाच्या व्यक्तीची आहे

त्याच्या जे पोस्टर दिसत आहेत जे सोशल मीडिया अकाउंट दिसतायत ते इंग्लिश घारे म्हणजे फिर्यादी आणि जे आरोप आहेत त्यांचे जवळचे संबंध होते हे निष्पन्न या ठिकाणी होत आहे नक्कीच स्वतःच काय करून घेतलं असं असं काय वाटतं त्यांनी स्वतःच केले का त्यांनी त्यांना सांगितले तुम्हाला जेव्हा बाकीचा यातला जो मेन त्याचं नाव आहे विकी अनपूर याला ताबा घेतल्यानंतर आणि बाकीचे अजून चौकशी केल्यानंतर आरोपीची चौकशी केल्यानंतर ह्या बाकीच्या सर्व गोष्टी आपल्याला क्लिअर होतील

So it was el destino? Bueno, ellos, padre. es? lo thank el